Sadhanashri plotting and construction Buldhana. Buldhana शहरात प्लॉट्स, लेआउट, घर, रो हाऊस, फ्लॅट आणि कॉम्प्लेक्स विक्रीसाठी उपलब्ध आहेत. बुकिंग सुरू आहेत. पोदार लेआउट, पोदार इंटरनॅशनल स्कूलजवळ, खामगाव रोड, बुलढाणा. साधना श्रीनगर, खोंडेवाडी, हाजी मलंग दर्ग्याच्या मागे, Chikhli road, Buldhana. Jambharun layout, Mother Teresa nursing कॉलेजच्या मागे, Jambharun road, Buldhana. Shri Ramlalla Nagar, new Tomai English school road, अयोध्यानगरच्या उत्तरेला इथे बुकिंग सुरू आहेत. ऑफिस पत्ता आहे डॉक्टर लद्दड हॉस्पिटलजवळ, पार्लेवार बिल्डिंग समोर, बुलढाणा. आणि संपर्क श्री गणेश सिंग जाधव सर सातगावकर, कार्यकारी संचालक. Phone number 7385466666. Sadhanashri plotting and construction, Buldhana.
Audio Jungle. Audio Jungle.
माऊली व गुड मॉर्निंग ग्रुपच्या सदस्यांनी केली जिजामाता मैदानावर स्वच्छता. मुख्यमंत्र्यांच्या कार्यक्रमानंतर मैदानावर पडलेल्या अन्नाच्या पाकिटामुळे निर्माण झाली होती दुर्गंधी. बुलढाणा शहरात लाडकी बहीण योजनेचा कार्यक्रम तसेच शहरातील विविध महापुरुषांच्या स्मारकांचे उद्घाटन नुकतेच राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजित पवार व देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीत संपन्न झाले. या कार्यक्रमांसाठी बुलढाणा शहरात जिल्हाभरातील हजारो कार्यकर्ते व लाभार्थी महिला उपस्थित होत्या. या कार्यक्रमासाठी येणाऱ्या वाहनांसाठी जिजामाता कॉलेजच्या मैदानावर पार्किंगची व्यवस्था करण्यात आली होती व तेथेच त्यांना जेवणाचे पाकिट्स व पाण्याच्या बॉटल्स देण्यात आल्या. दरम्यान कार्यक्रम संपल्यानंतर दुसऱ्या दिवशीही या मैदानावर मोठ्या प्रमाणावर अन्नाची पाकिटे उघड्यावरती पडली होती. यामुळे या संपूर्ण परिसरात दुर्गंधी निर्माण झाली होती. त्यामुळे मॉर्निंग वॉकसाठी मैदानावर येणारे वयोवृद्ध, फिरणारे तरुण मुलं यांना त्याचा त्रास होत होता. परंतु कोणीही या कामासाठी पुढे न आल्याने कार्यक्रमाच्या दुसऱ्या दिवशी गुड मॉर्निंग ग्रुपच्या सदस्यांनी संपूर्ण परिसरात पडलेले अन्नाची उष्ठावळे उचलून एक सामाजिक दायित्व पूर्ण केले. माऊली ग्रुप व गुड मॉर्निंग ग्रुपचे सदस्य सुधाकर मानवतकर, मोहन दलाल, सुधीर भालेराव, राजेंद्र वानेरे, शंकर लोखंडे, अभिजित सवडकर, प्रकाश सावळे, कैलास मोरे, योगेश बांगडभट्टी, श्रीकांत जोशी, संजय कस्तुरे, बर्डे पाटील, सुरडकर, भोसले, मोरे यांच्यासह काही महिलांनी या कार्यामध्ये सहभाग नोंदवला.
हे कचरा पडलेला होता ग्राउंडवर, तो उचलतोय.
हां, अच्छा, तुमचं नाव काय?
प्रदीप सोनवणे.
अच्छा, हे काय?
श्रमदानातून आम्ही कचरा उचलतोय.
बरं, तुमचं नाव?
रवी शिंदे नाव आहे माझं.
हां.
ग्राउंडवर खूप कचरा दिसला, तर मग म्हटलं चला.
हां, बरं, काय करतात पोरं तुम्ही?
कचरा साफ करतोय.
ओके, काय नाव आहे तुमचं?
माझं नाव सुयोग ठाकूर. सुयोग ठाकूर.
माझं नाव सूरज.
बरं, सुधाकर मानवतकर.
हे काय करताय तुम्ही?
हे उष्टाचे अन्नावळी पडले सगळ्या मैदानावर. आम्ही सकाळी रोज फिरतो, तिथे जमा करतो, कारण तिथं खूप उग्र वास येतो आहे. त्या अनुषंगाने आम्ही सगळं जमा करतो आहे.